ठाणे शहराचे पोलीस आयुक्त यांनी बेकायदेशीरपणे राहणाऱ्या विदेशी नागरिकांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश दिल्यानंतर अंबरनाथ पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीनुसार पोलिसांनी सर्वोदय नगर येथील सृष्टी हिल सोसायटीच्या बिल्डिंग क्रमांक एक आणि चार येथे छापा टाकून पाच पुरुष, चार महिला आणि पाच लहान मुलांसह एकूण चौदा बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेतले आहे. पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा kishor shinde आणि प्रभारी ठाणे अधिकारी राजेश गज्जल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नागेश्वर मुंडे, सहपोलीस उपनिरीक्षक जितेंद्र चव्हाण आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. तपासादरम्यान अटक केलेल्या नागरिकांकडे कोणतेही वैध कागदपत्र किंवा भारतीय नागरिकत्वाचे ओळखपत्र नव्हते. जेव्हा त्यांची सखोल चौकशी करण्यात आली तेव्हा त्यांनी कबूल केले की ते बांगलादेशातील नोडाईल जिल्ह्यातील पेडवली गावाचे रहिवासी आहेत आणि गेली चार वर्षे ते भारतात बेकायदेशीरपणे राहत होते. पोलिसांनी त्यांच्या मोबाईलची झडती घेतली असता त्यांच्यामध्ये बांगलादेशी ओळखपत्रांचे फोटो आढळले, ज्यामुळे त्यांची राष्ट्रीयता स्पष्ट झाली. सर्व आरोपी एकमेकांचे नातेवाईक असून ते एकाच गावातील आहेत. त्यांच्या विरोधात अंबरनाथ पोलीस ठाण्यात पासपोर्ट कायदा एकोणीसशे वीस मधील कलम तीन आणि चार, विदेशी नागरिक कायदा एकोणीसशे शेहेचाळीस मधील कलम तेरा, चौदा अ, चौदा ब या अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील कारवाई सुरू केली आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या सतर्कतेचे कौतुक होत आहे.
अ, अंबरनाथ पश्चिम पुलिस स्टेशन अंतर्गत अ, हमने ये कार्रवाई की है. इसमें लगभग नौ अ, वयस्क बांग्लादेशी अ, नागरिक जो है उन्हें अ, अ, हमने पकड़ा है. अ, उसमें ऑफेंस रजिस्टर करके अ, माननीय न्यायालय के सामने आज अ, उन्हें अ, हाजिर करने वाले हैं. अ, उसके बाद अ, पुलिस कस्टडी लेके इसके बारे में ज़्यादा तपास करके ज़्यादा बताने आएगा.
कितने सालों से यहाँ पे रहते थे?
अ, ये तपास जो है प्राथमिक अवस्था में है, तो अ, आज पीसीआर होने के बाद अ, और उसका अ, खुलासा होगा.
उनके पास कुछ ऐसे आधार कार्ड, पैन कार्ड से बाहर के कुछ मिले सर?
अ, भारत के नहीं मिले, लेकिन बांग्लादेश सरकार के कुछ अ, कागज पत्र हमने हस्तगत किए हैं, जिनमें इनका आइडेंटिटी कार्ड वगैरह हमें मिला है, तो उसके बिना पर ही हमने अ, ये गुना दाखिल करके आगे हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं.